मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की जसं तुमचं देवेंद्र फडणवीस साहेबांवरती पूर्णतः विश्वास आहे, तसं माझं सुद्धा साहेबांवरती पूर्णतः विश्वास आहे. तुमच्या माध्यमातून साहेबांनी माझं पालकत्व स्वीकारलंय आणि साहेब प्रचंड हुशार आहेत. साहेबांनी पालकत्व स्वीकारताना साहेबांनी मला कुठल्या मतदारसंघाचा शब्द दिलेला नाही, फक्त तुला लढवायची जबाबदारी माझी, तू काळजी करू नको, तुझं पालकत्व मी स्वीकारलेलं आहे, हा शब्द मला त्यावेळेस साहेबांनी दिला होता. त्यामुळे मला अनेक जण विचारतात मध्यमध्ये काम करताना की तुझं मध्यचं तिकीट फायनल आहे का, तुला मध्यला काम करायला सांगितलंय का? मी नेहमी सांगतोय की मला साहेबांनी काम करायला सांगितलेलं आहे. साहेबांनी, फडणवीस साहेबांनी जर मला जगाच्या कोपऱ्यावरती कुठेही जाऊन जर म्हणले की देवेंद्र तुला या मतदारसंघात लढायचं आहे, तर मी पराभवाचा, विजयाचा, कशाचाही किंतु पंतु परंतु कर विचार करणार नाही. मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता फडणवीस साहेबांवरती विश्वास ठेवून त्या मतदारसंघातलं काम करण्याची जबाबदारी माझी असेल. मला अनेक लोक भाऊ सांगतात शहरात काम करताना की दादा तुम्ही ज्या मतदारसंघातलं प्रतिनिधित्व करता तो भाग हा शहर उत्तरमध्ये येतो. तुमचे कुटुंबाने यापूर्वीची निवडणूक ही शहर उत्तरमधून लढवलेली आहे. तुम्ही स्वतः ज्या भागातलं दोन वेळा प्रतिनिधित्व करता त्यातलं साठ ते सत्तर भाग टक्के भाग हा शहर उत्तरला येतो. तुम्ही शहर उत्तरमध्ये काम केलं पाहिजे. काही जणांचं म्हणणं आहे की तुमच्या परिवाराने दोन टर्म मध्यमध्ये लढवलेले आहेत. माझा जन्म हा जुनी मिल चाळीत आहे, माझी कर्मभूमी जुनी मिल चाळ आहे की तुम्ही मध्यमध्ये लढलं पाहिजे. परंतु मी नेहमी सांगतो की माझं साहेबांकडनं कुठल्याही मतदारसंघावरती क्लेम किंवा कमिटमेंट झालेलं नाही आहे. आज शहरमध्ये हा महायुतीमध्ये शिवसेनेकडनं आहे. ह्या सगळ्या गोष्टी साहेबांना ज्ञात आहेत. आणि असं असताना साहेबांनी मला सांगितलंय की तुझं पालकत्व मी स्वीकारतोय, तू काळजी करू नको, तू कामाला जा. त्यामुळे माझा भाऊ तुमच्यावरती एक मोठा भाऊ म्हणून प्रचंड विश्वास आहे. भविष्यात जर का फडणवीस साहेबांनी मला बोलून सांगितलं की मी मध्यला रामभाऊ सातपुतेंना उमेदवारी देतोय आणि तुला दुसऱ्या मतदारसंघात शेजारी लढायचं आहे, तर एक भाऊ म्हणून मी निश्चितच पूर्ण ताकदीने तुमच्यासोबत माझ्या परिवाराचा, माझ्या आजोबांचा, माझ्या आजोबांचा, माझ्या परिवाराचा किंवा माझ्या जे काही कोठे परिवार प्रेम करणारी सगळं काही सहकार्य शक्ती असेल, आपण दोघं जण आदरणीय फडणवीस साहेबांचे एक मार्गदर्शक त्यांचं घेऊन चांगल्या पद्धतीने लढून आपल्या भारतीय जनता पार्टीचा भविष्य काळातला विजय करण्यासाठी प्रयत्न करूया.